नमस्कार मी अरमान पठाण आपण बघत आज शार्प न्यूज आपलं शहर आपलं गाव आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूज ची टीम नेहमीच कार्य करत असते मालेगाव मालेगाव बस आगाराच्या ताफ्यात ओलेक्ट्रा कंपनीच्या अत्याधुनिक वातानुकूलित इलेक्ट्रिक बसांचा समावेश करण्यात आला असून यामुळे साक्री धुळे चाळीसगाव सटाणा नामपूर आणि तहाराबाद या मार्गांवरील प्रवाशांना अधिक आधुनिक सुरक्षित आणि आरामदायी प्रवासाचा लाभ मिळणार आहे भारतातील आघाडीची इलेक्ट्रिक बस उत्पादक कंपनी म्हणून ओलेक्ट्रा ग्रीनटेक लिमिटेडची ओळख असून या कंपनीने अनेक राज्य परिवहन विभागांना यशस्वीपणे इलेक्ट्रिक बस पुरवल्या आहेत त्याच विश्वासार्हतेच्या आधारावर एसटी महामंडळाने मालेगाव ताफ्यात या बसांचा समावेश करण्याचा निर्णय घेतला आहे नवीन इलेक्ट्रिक बसांमध्ये अत्याधुनिक तांत्रिक सुविधा देण्यात आल्या असून एकशे ऐंशी किलोमीटरची रेंज आणि अवघ्या एक तास पंचेचाळीस मिनिटांपूर्ण चार्ज होण्याची क्षमता असल्यामुळे या मार्गांवरील नियमित सेवा अधिक सुकर होणार आहे चौतीस प्रवासी आसने आणि नऊ मीटर रुंदीमुळे बसमध्ये मोकळे व वा आरामदायी वातावरण उपलब्ध होणार आहे प्रत्येक सीट जवळ इमर्जन्सी एक्झिट स्वतंत्र मोबाईल चार्जिंग पॉइंट तसेच ड्रायव्हरकडे अनाऊन्समेंट सिस्टीम देण्यात आली आहे ज्यामुळे प्रवाशांना सुरक्षित व सूचनायुक्त प्रवासाचा अनुभव मिळेल बस पूर्णपणे वातानुकूलित असल्याने ग्रामीण भागातही थंड आणि सुखद प्रवासाची सोय उपलब्ध होणार आहे या बसांमध्ये एअर सस्पेन्शन तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला असून प्रवासातील धक्के जाणवत नाहीत अँटीस्लिप मोड दिल्यामुळे उतारावर बस मागे सरकण्याची शक्यता राहणार नाही ज्यामुळे डोंगराळ भागातील प्रवास अधिक सुरक्षित होईल इलेक्ट्रिक बस ताफ्यात समाविष्ट झाल्यामुळे डिझेल बसांमुळे खर्च लक्षणीय कमी आहे पर्यावरण संरक्षणास हातभार लागणार आहे महत्वाचे म्हणजे प्रवाशांना मिळणाऱ्या सर्व विद्यमान सवलती या नवीन इलेक्ट्रिक एसी बसमध्येही लागू राहणार आहेत त्यामुळे कमी खर्चात अधिक सुविधा अधिक सुरक्षितता आणि अधिक आराम देणारा प्रवास नागरिकांना मिळणार आहे मालेगावात दाखल झालेल्या या ओलेक्ट्रा इलेक्ट्रिक बसांमुळे सार्वजनिक वाहतुकीचा दर्जा उंचावणार असून परिसरात पर्यावरणपूरक आणि आधुनिक वाहतुकीच्या दिशेने मोठे पाऊल उचलले गेल्याची भावना व्यक्त केली जात आहे ああ、こああ、これはこれいいけど、い。<Glenn sound> बर पंपी सिटी जोरा तुझ्या बरं का अरे ग्रामीण मार्गावर आहे